भीमाशंकर ग्रामोदय संस्था संचलित Bhimashankar junior college of science अकरावी आणि बारावी सायन्ससाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. पिंपळगाव शहरातील जोपूर रोड लगत प्रशस्त इमारत, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, प्रत्येक विषयासाठी तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा, नीट जेईई विशेष अभ्यासक्रम, स्वतंत्र सायन्स आणि कम्प्युटर लॅब, हॉस्टेल सुविधा उपलब्ध. तर वाट कसली बघताय? आजच आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी संपर्क करा. Bhimashankar junior college of science, Jopur road, Pimpalgaon Baswant. Pimpalgaon शहरामध्ये नागरी वस्तीत गेल्या दीड ते दोन वर्षांपासून सतत होणाऱ्या चोऱ्यांमध्ये वाढ होतीये. नागरी वस्तीमधील रो हाऊस आणि फ्लॅट्स यांना चोरांनी लक्ष्य केलंय. गुरुवारी देखील पिंपळगाव शहरातील घोडके नगरमध्ये सकाळी अकरा ते साडेबारा वाजेच्या सुमारास एक धाडसी चोरी झाल्याचा प्रकार घडलाय. घोडके नगरमधील दर्शन अपार्टमेंटमध्ये फ्लॅट क्रमांक आठ मध्ये राहणारे फकीरा नीलकंठ यांच्या घराचा कडी कोयंडा तोडून कपाटात ठेवलेले दागिने चोरण्यात आलेत. फकीरा हे आपल्या पत्नीसोबत कामानिमित्त बाहेर गेले होते. या संधीचा फायदा घेऊन चोरट्यांनी दिवसाढवळ्या ही चोरी केली आहे. दर्शन अपार्टमेंट घोडके नगर परिसरात पूर्वी सुद्धा मोठ्या प्रमाणात चोऱ्या झाल्या असून अनेक चोरांचा अजूनही तपास लागला नाहीये. यामुळे पिंपळगावमध्ये नागरी वस्तीतील नागरिकांनी काळजी घेणे काळाची गरज आहे. नीलकंठ यांच्या घरी झालेल्या चोरीचा तपास सीसीटीव्हीच्या माध्यमातून पोलिसांकडून केला जातोय.
मी जवळपास दहाच्या दरम्यान, अ, दहा सव्वा दहाच्या दरम्यान मी घरातून बाहेर पडली. बाहेर पडली त्याच्यानंतर मी बा स साडेबाराला घरी आली. साडेबाराला घरी आली तर घराचं लॉक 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 जसंच्या तसं होतं. फक्त ना कोंडा तोडलेला होता आणि बाकी कुठेच हात न लावता फक्त कपाट कपाटाचं ड्रॉवर आणि ते काढून त्याच्यामधनं वस्तू काढलेल्या आहेत, सोन्याच्या वस्तू.
किती काय चोरीला गेलेले, काय होतं आपल्या चोरीला?
अं, कानातले गेले, सोन्याची पोत आणि अजून एखाद दोन छोट्या मोठ्या वस्तू असतील.
साधारण किती तोळ्याचा असेल?
तरी दीड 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 तोळे, दीड पावणे दोन तोळे.
अ, सर, माझ्या घरी आहे ना, मी आता जस्ट फक्त मुलाला साडेबाराला मी शाळेत आणायला गेलो. फक्त अर्धा तास झाला असेल. अर्धा तासात माझ्या घराचं कुलूप वगैरे तोडून जवळजवळ घरातलं दोन अडीच तोळ्याच्या आसपास सोनं हे लंपास केलेलं आहे. आणि अ, म्हणजे इथं सीसीटीव्ही वगैरे असताना सुद्धा ती चोरी झालेली आहे. आणि अ, ही एकदाच नाही, इथे जवळजवळ तीन ते चार वेळेस चोरीचे हे झालेले आहे. जवळजवळ खूप मोठ्या मोठ्या चोऱ्या झालेल्या आहे इथं. जसं की तुम्ही समोरचं घर बघू शकता, तिथे पण जवळजवळ तीन वेळेस चोरीचा प्रयत्न झालेला आहे, मोठे सेफ्टी लॉक असताना.
बापू साहेब पाटील, आपण काय
आपण जर बघत असाल, अनेक दिवसापासून या पिंपळगाव शहरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या चोऱ्या या होत आहेत. विशेषतः जे घर बंद आहेत अशा घरांच्या चोऱ्यांचं प्रमाण गेल्या दीड दोन वर्षापासून फार मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. मग ती वेळ सकाळची असो, दुपारची असो किंवा संध्याकाळची असो, ते त्या ठिकाणी दिवसभर रेकी करतात आणि रेकी केल्यानंतर ज्या घराचं कुलूप असेल अशा घरामध्ये प्लॅनिंग करून ते त्या ठिकाणी चोरी करतात. अनेक वेळा प्रशांत घोडके असतील, शांभव मोरे असतील, आम्ही सर्वच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी अनेक वेळा त्या ठिकाणी एस पींना निवेदन दिलं, पी आय साहेबांना निवेदन दिलं, परंतु आतापर्यंत अशा कोणत्याही चोऱ्या त्या ठिकाणी उघड झालेल्या नाही. त्यामुळे पिंपळगावच्या नागरिकांमध्ये एक भीतीचं वातावरण त्या ठिकाणी तयार झालेलं आहे. मग घर लावून कुलूप लावून बाहेर जावे की नाही अशी अवस्था या पिंपळगावच्या नागरिकांमध्ये तयार झाली आहे. तर मी पोलीस प्रशासनाला या ठिकाणी विनंती करतो का या चोऱ्यांचं जे काही प्रमाण वाढलेलं आहे हे लवकरच या आटोक्यात यावं. हे जे चोरी जे कोण करतायत त्यांची चोरी पकडली जावी, जेणेकरून या पिंपळगावातील नागरिकांना त्या ठिकाणी दिलासा मिळेल. आणि या चोऱ्या पुढच्या काळामध्ये जर थांबल्या नाही तर आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून, पिंपळगावचे नागरिक म्हणून एस पी ऑफिस समोर एक मोठ्या प्रमाणात आंदोलन त्या ठिकाणी करू, अशा पद्धतीची तक्रार या ठिकाणी करत आहोत.
Baswant N H three digital, Pimpalgaon.